Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहर बचाव समिती 16 डिसेंबरपासून साखळी उपोषणाला सज्ज. कर्जत शहरातील समस्या सोडवण्यात नगरपरिषद अपयशी ठरल्याचा आरोप करत कर्जत शहर बचाव समितीने 16 डिसेंबरपासून लोकमान्य टिळक चौकात साखळी उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून शांत असलेल्या समितीने नगरपरिषदेच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, डेंग्यू, चिकनगुनियाच्या रुग्णांची माहितीचा अभाव, स्वच्छतेची कमतरता आणि वाहतूक कोंडी यांसारख्या समस्यांवर प्रशासन उदासीन असल्याचा आरोप करण्यात आला आहे. समितीने 4 डिसेंबर रोजी पालिकेला निवेदन देऊन 14 डिसेंबरपर्यंत समस्यांवर उपाययोजना करण्याचा अल्टिमेटम देण्यात येणार आहे. यानंतरही परिस्थिती सुधारली नाही तर आंदोलनाला व्यापक जनाधार मिळवण्यासाठी विविध सामाजिक संघटनांनाही सहभागी करून घेण्यात येईल. कर्जत शहर बचाव समिती 16 डिसेंबरपासून साखळी उपोषण करण्याच्या दृष्टीने तयारीला लागलेली दिसत आहे.
तर आता आपण जाहीर केल्याप्रमाणे 14 तारखेपर्यंत तयारीसाठी, त्या तयारीसाठी बुधवारी ह्या येत्या त्याचा पहिला मेसेज पडेल का बुधवारी आपण निवेदन द्यायला जातो आहे. जास्तीत जास्त लोक आणण्याचा प्रयत्न करू. गेल्या 2-2.5 महिन्यापासून कर्जत नगर परिषद विरुद्ध नागरिकांनी त्यांच्या समस्या सुटलेल्या नाही आहेत. त्या संदर्भातलं टप्प्याटप्प्याने आम्ही आंदोलनं सुरू केलेली आहेत, निवेदनं दिलेली आहेत, इव्हन नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये बैठका झालेल्या आहेत आणि त्यांनी जे लेखी आश्वासन दिलेलं त्या लेखी आश्वासनाच्या दिलेल्या मुदतीमध्ये कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाहीत. आजसुद्धा पाण्याचा प्रश्न जैसे ते आहे, ट्रॅफिकचा प्रश्न जैसे ते आहे, आरोग्याचा प्रश्न जसा तसा आहे, इव्हन कचरा जो संकलन केला जातो त्या संदर्भातला कुठल्याही प्रकारचा बदल नाही आहे. तर एकंदरीत उदासीन नगर परिषद आहे आणि शेवटी नागरिकांची आज मधल्या टप्प्यामध्ये त्यांना आम्ही 1 महिन्याची मुदत दिलेली, इलेक्शनचा पण एक पिरियड सुरू होता आणि शेवटी आज नागरिकांची बैठक झाली आणि सर्वांच्या सहमतीने आंदोलन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. तर आम्ही आता आजच्या तारखेपासून 15 दिवस आंदोलनाच्या तयारीसाठी आम्ही हे केलेलं आहेत आणि येत्या 16 डिसेंबरपासून आपलं आंदोलन कर्जतचं सुरू होत आहे आणि याच्यामध्ये ते बेमुदत साखळी उपोषण असणार आहे. ज्या प्रकारे महावितरणचं आंदोलन झालेलं आहे तशाच प्रकारचं आंदोलन कर्जत नगर परिषदेच्या विरुद्ध आपलं कर्जतचं जे पोस्ट ऑफिस आहे तिथं त्या ठिकाणी आपण ते आंदोलन सुरू करतो आहे आणि या निमित्ताने नागरिकांना आम्ही आव्हान करतो आहे का जास्तीत जास्त या आंदोलनामध्ये नागरिकांनी पुढे यायचं आहे, कारण ह्या ज्या समस्या आहेत गेल्या अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित समस्या आहेत आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रशासकीय अधिकारी म्हणून गारवे साहेबांची याच्यामध्ये मानसिकता दिसलेली नाही आहे, कुठल्याही प्रकारचा त्यांनी इनिशिएटिव्ह घेतलेला नाही आहे. बाजारामध्ये आपण पाहिलं असेल आज कर्जत वाढतं आहे, अनेक बाहेरचे पर्यटकसुद्धा येत आहेत परंतु तिथं बाजारातली परिस्थिती जर पाहिली, तिथल्या हातगाड्यांचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, रिक्षा स्टँड आहेत, तर या संदर्भात सुद्धा कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका जी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतलेली नाही आहे. आणि म्हणून आम्ही ह्या निर्णयावर आलेलो आहे की आम्ही आता आंदोलन सुरू करतो आहे. तर सर्वांना या निमित्ताने पुन्हा एकदा आवाहन करतोय का जास्तीत जास्त नागरिकांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने कर्जत नगर परिषदेला इंटिमेशन निवेदन देतो आहे. त्या निवेदनासाठी सुद्धा कर्जतच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने 11 वाजता नगर परिषद कार्यालयामध्ये जमा व्हायचं आहे. आणि ते निवेदनामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही ह्याच्यापुढे नगर परिषदेला टाईम देत नाही आहे, कारण त्यांना जो अवधी द्यायला पाहिजे तो दिलेला आहे. आता आम्ही आमच्या आंदोलनामध्ये ठाम आहोत.